तुम्हाला जर वर्षभर निरोगी राहायचं आहे ना, तर हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या भाज्यांचा भरपूर आस्वाद घ्या आणि त्यासाठी हा व्हिडिओ तुमची मदत करणार आहे. ऋतुमान बदलेल तसा आहार बदलावा असं म्हणतात, म्हणूनच आज आपण हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्या वापरून पारंपरिक पद्धतीने संपूर्ण स्वयंपाक केला. तुरीच्या दाण्यांची आमटी आहे, मुळ्याचा कोरडा झुणका आहे, गाजराची पचडी, खमंग कढी आणि खमंग बाजरीची भाकरी. पारंपरिक पदार्थ असल्यानं कमी साहित्यात होतात, फार नखरे न करता पटकन तयार होतात. रेसिपीज तर अगदी सोप्या आहेत, चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. प्रत्येक ठिकाणाप्रमाणे तिथली खाद्य संस्कृती किंवा तिथल्या पदार्थांची रचना केलेली आहे. त्यातल्या त्यात आपल्या भारतामध्ये खाद्यसंस्कृती खूप विस्तृत आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी खाद्यसंस्कृती बघायला मिळते. तिथल्या तिथल्या हवामानानुसार ती तशी रचना केलेली आहे. त्यातही ऋतुमान बदललं की लगेच आपला आहार बदलतो. जसं की थंडीच्या दिवसामध्ये आपण हळूहळू उष्ण पदार्थ खायला सुरुवात करतो किंवा थंडीमध्ये भरपूर भाज्या बाजारामध्ये येतात आणि मला वाटतं की ते अगदी आवर्जून खाव्यात, कारण आपण थंडीमध्ये या सगळ्या भाज्या खाल्ल्या ना, बाकीचे उरलेले सीझन्स किंवा जे काही बाकीचं उरलेली वर्ष आहे ते संपूर्ण आपण धष्टपुष्ट राहू. आणि म्हणूनच सरिताज किचनमध्ये आज आपण थंडी स्पेशल थाळी करतोय, ज्यामध्ये आपण थंडीमध्ये मिळणाऱ्या भाज्या वापरूनच हा संपूर्ण स्वयंपाक करतोय. प्रत्येक पदार्थ जो मी दाखवतोय तर तो पदार्थ पारंपरिकच आहे, त्यामुळे अगदी कमी साहित्य लागतं, पटकन तयार होतो. तरीसुद्धा तुमच्याकडे काही थंडीमधल्या वेगळ्या रेसिपीज असतील तर मला कमेंटमध्ये लिहून कळवा, म्हणजे मग मी त्या इथं पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यात पहिल्यांदा आपण तुरीची आमटी करतोय. ताजे ताजे तुरीचे दाणे थंडीमध्ये छान मिळतात, त्याची आमटी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं मी तुरीचे दाणे घेतलेले आहेत. हे बघा, ही अशी ताजी ताजी तूर, ती सोलून ह्याचे दाणे घ्यायचे आणि ही झाली तुरीची शेंग. तर तुम्हाला थंडीच्या दिवसातच फक्त ही तुरीची शेंग बाजारामध्ये बघायला मिळेल. ही सोलून घ्यायची. 1 कप तुरीचे दाणे घेतलेत, त्यासाठी 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, 1 चमचा जिरं, 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या. हे आपल्याला वाटणासाठी लागतंय. आणि फोडणीसाठी आपल्याला लागेल थोडासा लसूण, हळद, कांदा लसूण मसाला, धनेपूड, मिरची पावडर आणि मीठ. आता कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं चमचाभर तेल घ्यायचं आहे. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलं आहे, यामध्ये घालायचं आहे जिरं, हिरवी मिरची आणि लसूण. याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे.
तर मिरचीवर थोडेसे डाग आले. आता यामध्ये घालू सुक्या खोबऱ्याचा खीस, ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, आणि तुरीचे दाणे. तुरीचे दाणे सोलून मी स्वच्छ धुवून घेतले. आता याला एक 2 ते 3 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुरीचे दाणे असे कच्चे असतात, थोडे उग्र लागू शकतात, त्यामुळे असं थोडंसं भाजून घेतलं की त्याची चव खमंग येते. तर एक 4-5 मिनिटं डाग येईपर्यंत तुरीचे दाणे खमंग भाजलेत. याला एका ताटामध्ये घालूया आणि याला गार झाल्यानंतर खलबत्त्यातून जाडसर कुटून घेऊ. तर हे तुरीचे दाणे आणि बाकीचं साहित्य पूर्ण गार झालंय, पण माझ्याकडे खलबत्ता नाही आहे, मी घेणार आहे लवकरच, त्यामुळे मी चॉपरमधून याला असं ओबडधोबड कुटून घेणार आहे किंवा वाटून घेणार आहे. तर हे बघा, याला मी असं जाडसर वाटून घेतलंय. तुम्ही अजून याला असं थोडंसं जास्त वाटून घेतलं तरी पण चालेल. आता याची फोडणी करू. त्यासाठी तेल तापवलंय, एक 2-3 चमचे तेल पुरेसं होतं. यामध्ये घालू जिरं आणि मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं आहे हिंग पाव चमचा, हळद, लसूण परतायचा आहे. इथं मी थोडासा लसूण ठेचून घेतला आहे. लसूण थोडासा असा परतून घेऊया. आता यामध्ये पावडर मसाले घालू, मिरची पावडर, धणेपूड आणि कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला आहे तो मसाला घेऊ शकता. याला परतायचं आणि मग यामध्ये हे वाटण घालायचं. वाटण घालून याला 2-3 मिनिटं चांगलं परतून घेऊ. तर याला आपण चांगलं परतून घेतलं आणि हे बघा रंग छान आला याला, थोडं थोडं तेल सुटू लागलंय. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर तुम्हाला आमटी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घालू शकता. मी अजून पाणी घालते, पण गरम पाणीच घाला, थंड पाणी घालू नका. तर साधारण 1 ते 1.5 कप पाणी घातलं. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याला मंद आचेवर एक 4 ते 5 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं. आता तुम्हाला जर वाटलंच की नंतर नंतर हे मिळून येत नाही आहे किंवा नीट वाटलं गेलं नाही त्यामुळे मिळून येत नाही, तर वरून थोडासा तिळाचा, भाजलेल्या तिळाचा कूट किंवा दाण्याचा कूट घातला तरी चालतो. आता याला मस्त 4 ते 5 मिनिटं उकळून घेऊयात. तर एक 4 ते 5 मिनिटं आमटी छान अशी कडलेली आहे, उकळलेली आहे आणि हे बघा अशी तयार झाली. खूप अशी मी पातळ केलेली नाही आहे किंवा अगदीच घट्ट पण ठेवली नाही. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही भाजलेल्या तिळाचा कूट घाला म्हणजे अजून छान मिळून येईल. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, याला मिसळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. मस्त तुरीच्या दाण्यांची आमटी तयार झाली. आता आपण मुळ्याचा झुणका करतोय. त्यासाठी इथं मी एक मोठा मुळा घेतला, त्याचं साल काढून बारीक किसणीने मुळा किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून काही साहित्य लागणार आहे. आपल्याला लागेल थोडासा लसूण, एक 10-12 पाकळ्या, मिरची पावडर चमचाभर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं, मोहरी अर्धा चमचा, कोथिंबीर आणि मीठ. सोबतच आपल्याला बेसन लागणार आहे अंदाजे 1 कप, म्हणजे जसं लागेल तसं आपण वापरणार आहोत. तर पहिल्यांदा आपण जो मुळा किसून घेतला आहे त्याच्यातलं पाणी काढायचं आहे, त्याला असं पिळून घ्यायचं, म्हणजे ना मुळ्याचा जो उग्र वास असतो तो कमी होतो. तर मुळ्यामधलं हे पाणी आपण काढून त्याला पिळून घेतलं आहे. आता आपल्याला जो लसूण घेतला आहे त्यामध्ये ही मिरची पावडर घालायची आणि याला ठेचून घ्यायचं. असं खूप बारीक ठेचण्याची गरज नाही, ओबडधोबड ठेवायचं आहे. आपला हा लसूण मिरचीचा ठेचा तयार झाला आहे. आता याची फोडणी करू. झुणक्यासाठी तेल थोडं जास्त घेतलं आहे, एक 4 चमचे तेल आहे. त्यामध्ये घालायची मोहरी, जिरं, हिंग, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हा तयार करून घेतलेला ठेचा घालायचा. थोडंसं परतून घ्यायचं आहे. हळद घालायची पाव चमचा आणि मग यामध्ये हा मुळ्याचा किस घालायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. याला आता परतून घेतल्यावर गॅस कमी करायचा आणि एक चांगली दणदणीत वाफ काढायची. तो मिनिटभर वाफ दिलेली आहे. मुळा अगदी पटकन शिजतो, त्यामुळे खूप शिजवण्याची गरज नाही आणि बारीक किसणीने किसलं की अगदी लगेच शिजतो. तर वाफ दिली. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे, म्हणजे बेसन पेरायचं. तर थोडं बेसन घालायचं, 1-2 चमचे मिसळून घ्यायचं. अंदाज घेत घेत बेसन घाला. आपण इथे कुठेच पाणी घातलेलं नाही. जर पाणी घातलं तर हे खूप असं पातळ होतं, गुठळ्या होऊ शकतात. आपण याचा कोरडा झुणका करतोय. थोडं थोडं बेसन घालायचं आणि मिसळत जायचं. तर तुम्हाला अगदी असं एकदम कोरडं हवं असेल तर बेसनाचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरी पण चालतं. इथं मी अंदाजे 1 कप भरून बेसन घालते. तर 1 कपभर बेसन घातल्यावर पण मला हा अजून थोडासा ओलसर वाटतोय, मला अजून कोरडा हवा आहे. तुम्हाला असंच ठेवायचा तरी पण चालेल. मी अजून एक 2 ते 3 चमचे बेसन घालते आणि याला मिक्स करते. मला थोडासा असा मोकळा मोकळा हवा आहे. तर मी एकूण 1.25 कप बेसन घातलं. आता मला हवा तसा हा कोरडा झालेला आहे, पण बेसन शिजणं अजून बाकी आहे, त्यामुळे आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर एक 5 ते 6 मिनिटाची वाफ काढायची. फक्त मध्ये मध्ये याला हलवत राहायचं आहे. तर एक 5 ते 6 मिनिट झालेली आहेत आणि याला छान वाफ बसली. आणि हे बघा, हा झुणका असा छान कोरडा कोरडा झालेला आहे. याला फक्त मी मध्ये मध्ये सारखं हलवून घेत होते आणि याला असं मॅश करत होते, ज्याने काय होतं की बेसनाच्या जरी गुठळ्या झाल्या ना, एकतर त्या मोडल्याही जातात आणि बेसन आतपर्यंत शिजलं जातं, कच्चं राहत नाही. तर आपला हा झुणका तयार झाला आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि वरून 1 चमचा कच्चं तेल घालायचं. म्हणजे काय होतं, झुणका असा चवीला अजून छान लागतो आणि पचायला सुद्धा हलका होतो. याला मिसळून घेऊ. तयार झाला मुळ्याचा कोरडा झुणका.
आता आपण तोंडी लावणीला गाजराची कोशिंबीर करतोय किंवा पचडी म्हणू शकता. त्यासाठी इथं मी गाजराचं साल काढून बारीक किसणीने किसून घेतलंय. आपल्याला लागणारे किसलेलं गाजर, साखर चमचाभर, चवीपुरतं मीठ, अर्ध्या लिंबाचा रस. फोडणीसाठी आपल्याला हे साहित्य लागतंय. पाव चमचा हिंग, मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरचीचे उभे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर. आता या गाजरामध्ये मीठ, साखर आणि लिंबाचा रस घालायचा आहे. याला मिक्स करायचं आहे. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी दही घालू शकता, पण आपण कढी करणार आहोत त्यामुळे आपण लिंबाचा रस घातला आहे, दही घातलेला नाही आहे. आता इकडं मी तेल तापून घेतलं आहे, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, कढीपत्ता, हिंग घालायचा आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल किंवा कमी तिखट मिरची असेल तर तुम्ही कच्ची घालू शकता. फोडणी चांगली परतल्यावर या कोशिंबिरीवर घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपली ही छान चटपटीत गाजराची पचडी किंवा कोशिंबीर तयार झाली. तर आपल्या भाज्या करून झालेल्या आहेत. आता एकीकडे मी वरण भाताचा कुकर लावला आहे, तोपर्यंत आपण मस्त गरमागरम कढी करून घेऊयात. तर तिथं मी एक अर्धी ते पाऊण वाटी दही घेतलं आहे. दही थोडंसं आंबट असावं. यामध्ये 2 चमचे बेसन घालायचं. ताक करायला घेण्याच्या आधीच बेसन घालायचं, म्हणजे बेसनामधल्या गुठळ्या मोडल्या जातात. याला चांगलं आधी घोटून घ्यायचं. तर दही आणि बेसन चांगलं एकत्र केल्यावर मग यामध्ये पाणी घालायचं आहे. आधी ताक करून घेऊन मग बेसन घातलं की त्याच्यातल्या गुठळ्या मोडल्या जात नाही. आणि मग याला आपण आता चांगलं घुसळून घेऊ. याला घुसळून घेतलं आहे. आता याची फोडणी करूया. आता फोडणीसाठी तेल तापलं आहे, त्यामध्ये घेऊ पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, ठेचलेला लसूण घालायचा आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि हिंग. याला परतून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये हे ताक घालायचं. आता मला अजून एक नवीन गोष्ट शिकायला मिळाली आहे की ज्यावेळी आपण हळद वरून अशी कच्ची घालतो, फोडणीत न घालता, त्यावेळी कढीला रंग खूप चांगला येतो. जर फोडणीत घातली तर गॅस बंद करून घालायची, म्हणजे ती करपत नाही आणि रंग बिघडत नाही. त्यामुळे शक्यतो हळद वरून घालायची. आता यामध्ये घालायची हळद आणि चमचाभर साखर. याला मिक्स करायचं आहे. मीठ लगेच घालायचं नाही, मीठ जर तुम्ही लगेच घातलं तर कढी फाटू शकते. याला मिसळून घ्यायचं आणि एक चांगली उकळ काढायची आहे. आता कढीला बघा चांगली उकळ आलेली आहे आणि रंग बघा किती सुंदर आला आहे. आपण वरून कच्ची हळद घातली ना त्यामुळं. आता गॅस कमी करायचा आहे आणि ही कढी मंद आचेवर चांगली उकळून घ्यायची. झाकण ठेवायचं नाही, फक्त काय करायचं याला सारखं असं ढवळत राहायचं, म्हणजे कढी चांगली कढली जाते आणि 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर उकळली तरीसुद्धा फाटत नाही जर त्याला आपण ढवळत राहिलो तर, आणि चव चांगली होते. बऱ्याच जणांकडे असं म्हणतात की कढीला उकळ आली की लगेच गॅस बंद करायचा.
पण आमच्याकडे असं म्हटलं जातं की कढी म्हणजे जी जास्त कढते तिला कढी म्हणतात, म्हणून आमच्याकडे कढी जास्त उकळली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं करू शकता, फक्त मीठ शेवटी घाला म्हणजे मग कढी फाटणार नाही. तर याला एक 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर उकळून घेऊयात आणि असं ढवळत राहू. तर हे बघा, कढी 4-5 मिनिटं छान कढलेली आहे. गॅस करायचा आहे बंद आणि मग यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला कोथिंबीर आवडत नसेल, नाही घातली तरी चालेल. तर इकडे आपली मस्त खमंग कढी झालेली आहे. कढी होता होता डाळ भाताचा कुकरसुद्धा झालेला आहे. छान असं रवीने वरण घुसळून घ्यायचं हिंग आणि हळद घालून आणि भातासोबत मस्त लागतं. सोबतच आपण खमंग तुरीच्या दाण्यांची आमटी केली, त्याचसोबत मुळ्याचा कोरडा झुणका केला, थोडीशी वेगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. तोंडी लावणीला गाजरीची कोशिंबीर आहे, खमंग कढी आहे आणि त्याच्यासोबत मी कालच केलेली गुळपापडीसुद्धा ठेवलेली आहे आणि त्याच्याबरोबर थंडीमध्ये खास खाल्ली जाणारी खमंग बाजरीची खरपूस अशी भाकरी. तर पाहुणे आल्यानंतर आपण कधी मशरूम करतो, कधी पनीर करतो, ते तर करावंच, पण अशा रेसिपीसुद्धा नक्की करून बघा, आवर्जून कराव्यात. म्हणजे मग हे विस्मरणात चाललेले पदार्थ विस्मरणात जाणार नाहीत, आपण पुन्हा रुजू करूयात आणि आपली खाद्यपरंपरासुद्धा जपूयात. तर तुमच्याकडे सुद्धा काही हिवाळ्यातल्या खास काही तुमच्या वेगळ्या रेसिपीज असतील तर मला लवकरात लवकर कमेंट्समध्ये लिहून कळवा, म्हणजे हिवाळा संपण्याच्या आधी मी त्या तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि हो, सर्वांपर्यंत शेअर करा, म्हणजे हे सगळे पदार्थ तुमच्या सगळ्या नातेवाईकांपर्यंत पोहोचतील आणि तुम्ही कधी त्यांच्या घरी गेलात तर तुम्हाला ही thali खायला मिळेल. तर पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.